या ठिकाणी अत्यंत दुःखद घटना जी घडलेली आहे, तर खऱ्या अर्थाने या तालुक्याचा एक आधारवड आज हरपलेला आहे. तालुक्यामध्ये काम करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रशासनावरती पकड असणारा एक नेता आज खऱ्या अर्थाने तालुक्याने हरपला आणि पोकळी फार मोठी निर्माण झालेली आहे. माझ्या जीवनाबद्दल जर बोलायचं ठरलं तर गुरु हा शोधायचा नसतो, तो लाभावा लागतो. माझ्या जीवनामध्ये मला गुरु लाभलेला आहे आणि म्हणून एक शिष्य शोधायचं काम त्यांनी केलं होतं आणि त्यापासून मागच्या 15 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने राजकीय आणि सामाजिक कार्य कसं करावं, व्यवसाय कसा करावा, या सगळ्याच्या माध्यमातला गुरु म्हणजे नामदार वल्लभशेठ बेनके हे माझ्या जीवनामध्ये आले आणि निश्चितपणे माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांना त्यांनी आपल्या पायावरती उभं केलं. आज या कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये कोण उभं करू शकतो का नाही अशी भविष्यामध्ये मनामध्ये एक शंका येते आणि म्हणून अत्यंत दुःखाचा हा दिवस की माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांचा एक आधारवड हरपल्याची भावना आज या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला दिसते. मी माझ्या परिवाराच्या वतीनं साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी भावना व्यक्त करतो.